मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि अरेओ भोग संपल्यावर जावं लागतं एका नक्की त्याला शंका घेतली मला विचारलं महाराज जावं जर लागतं तर यावंच का लागतं उत्तर आहे भोगावं लागतं भोगायचं जायचं भोगायचं नाही इथं कोणी भोगेल का महाराज सृष्टीच्या मालकाने त्याच्या बापाला सोडलं नाही तर तुम्हाला कसं सोडील तुम्हाला कसं सोडील स्वतःचा बाप सोडला नाही बसणारे माणसं डोकं खाजवा छपन्नावी पिढी होती राजा दशरथाची आणि छप्पन्नाव्या पिढीचा पोरगा होता राम पंचावन्न राम छप्पन्नावी म्हणजे दशरथ पंचावनावी पिढी रामाची पंचाववी पिढी होती आणि रावण सीता पळवायला आला तेव्हा रावणाची चौथी पिढी होती चौथी रावणाची चौथी पिढी होती पुलब्रम्हदे पुलताश्य पुलश्य आणि रावण ही चौथी पिढी होती रावण सीता पळवायला आला आत्तापर्यंतच्या त्या एकाही ग्रंथात रावणाचं वय नाही कारण त्या पठ्ठ्याच्या वयाचा अंदाजच कोणाला आला नाही मी काढून देतो तुम्हाला दोन मिनिटात पटलं तर बघा रावणाला बायका होत्या ऐंशी हजार ठोक मग वर्षाला एक बायको झाला कि झाले ऐंशी हजार बरं त्यानं जलाम नाही जलमले बायकू केली ती का पहिले पंधरा हा मग सीता पळवायला रावण आला तेव्हा रावणाचं वय होतं पंच्याण्णव हजार वर्ष तेव्हा सीता होती अठरा वर्षाची आणि मग सरकारनं हीच नियम वाचला आणि पुरीचं वय अठरा केलं त्यांनी काही पार राहिलं नाही केली ना पुढे ऐका <laughs> <laughs> आता सीता पळवायला रावण आला तेव्हा त्याचं वय होतं पंच्याण्णव हजार वर्षे पण सीता धनुष्य उचलायला राम आला तेव्हा रामाचं वय होत पंचवीस वर्ष आणि राम होता पंच ए राम राम होता पंचवीस वर्षाचा आणि सीता होती अठरा वर्षाची म्हणून सरकारनं पुरीचं वय केलं अठरा आणि पोराचं वय एकवीस का केलं तो, तो पंचवीसला लईच या देवानी करील आणि वेळ तर दोन तीन वेळा बाप उचलून आपताय बसलाय ते चार वाजा केले आणि पोराचे केले एकवीस आता पोराचे सरकारने केले एकवीस पण देवाने केले के एक चाळीस रेंज गेली रेंज काहींचा डिस्प्लेच गेला चित्रच दिसान ही मंडळी आता कार झाली पूर्वीला फुगीर होती कसे होते माहितीये का महाराज ही मंडळी ही मंडळी पूर्वी कशी होती महाराज एक का होईना माणूस पण मुंबईला पूर्वी हा खाल्ला आहे ना आपला ना नांदूर सोनुशी निमोल इकडली लोक माथाडी राहायची महाराज ही सगळी लोक मुंबईला काय काम करायची माथाडी माथाडी काम करायचे पण लय करायचे आणि तिकडून इकडं येऊन संसार चालवायचे आणि ती माणसं कष्टाची असल्यामुळं त्यांना त्या पैशाची किंमत करायची त्याच्यानंतर मधला जो पट्टा आहे पूर्वी असं होतं आपल्याकडचे बरेचसे लोक मुंबईला जायचे पण व्यवसाय नाही मग आयडिया काय करायचे आपले लोक पूर्वी भांडे होते स्टीलचे नव्हते आणि भांड्याला कलाही लावायचे काम करायचे लोक आणि हे लोक राहायचे कुठं फुटपाथला राहायची म्हणजे नवी मुंबई बिंबई आत्ता झाली महाराज हे दहा वर्ष तव करायची मुंबई तेव्हा काय होतं आपले लोक फुटपाथला झोपायचे आणि ते फिरवायचं लावायचं कोळशे करायचे कलईचे गावात यायचं महाराज पण इतकी कष्ट शेती उभी करायची शाळा उभ्या करायच्या लग्न करायचे आता या पट्ट्यात असं होतं शेतीला पाणी होतं शेती चांगली पिकत होती आणि कुणीला ना कोणी मुंबईला राहायचं तेव्हा तुम्हाला लोक बळच पुरी देत होती बस त्याच ना तुम्ही नाही तुम्हाला ते गमेल पण तुम्ही तेव्हा पाहुण्याला काय म्हणायचे तुम्ही कुठं आम्ही कुठं हे कसं शक्य तुमची जमीन आमचा उकीर्णा सारखाच लबाड बोलायचं नाही आता कशी झिरली आता बरंच पुरीच्या बापाला म्हणतात राम राम ठोला यंदा नाही यंदा नाही भाऊ तो तिकडे देवाला सोडा मला नको मग परत बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे तो म्हणला टच नको धक्का नको तू यंदा नकोस मग आता त्या पुरीच्या बापानं इंद्रीकरच कीर्तन ऐकलं ते हुशार झालंय ते आता डायरेक्ट काय म्हणते माहिती का यंदा नाही हो आता पुरीचा बाप हुशार झाला कीर्तन ऐकलं तो आता डायरेक्ट काय म्हणतो

तीन तीन लाख घेतलेत गेल्या सीजनला पुरीच्या बापानं तिकडून पैसे घेतले इकडं बोर मारला त्याला निघाला निघला या दोन चार वर्ष तेवढे लग्न झालेत ना महाराज पुरीचा बाप खिशात हातच घाली ना सनाट तुर्र काढी तो कार्यालयात भरपूर जवाब लय दिसानं नालायक सापडलाय हा आणि पोऱ्याचा बाप हातात धोतार धरून पोरं पाहून वाढ रे पोरीण तुमच्या बापाच्या दारात ना अशी रांग आहे दोन तीन वर्षात रांग मुलगी द्या मुलगी द्या मुलगी द्या फक्त तोर तुम्ही घरात राय द्या पाहिजे नाही तर रांग लागायची अंगणात तुम्ही सापडायच्या धाबधाब्या खाली का खा <laughs> अवघड आहे मारा चला थोडं पुढं यावं लागतं आल्यावर जावं लागतं ती काळजीच नाही करायची पण भोग भोगल्याशिवाय सुटका नाही इथं आलोय आपण आता आता भोगायचं संपले की आपल्याला जायचं पण कसं जायचं उत्तर ऐका आता आता लय बारीक आहे त्याची लावून देतो फक्त मग तर काय माणसं म्हणतील तो सोमवारी मी म्हणजे पवित्र होता असा नाही करायचा मग तो एखाद करीत होता आता समजा मी ये पप्पावानी बोलतो मराच्या टायमाला बोबील मागू शकतो ते तर काही असं नाही ते असं नाही काही लोक म्हणते त्यानं काशी केली काशीला जाणारी एडपटा सुद्धा ठेवा हे काशीला जाणारा एडपटा धुधा ध्याना ठेवा काशीचा नियम असा आहे काशीला गेल्यावर परत गावात यायचं नसतं जिवंत असा नियम तो हे आपली बावला तो उठले काशीला गेलो तो मी दाव्याचं खात नाही कानपाड फुडीन काशी तर दावी तसं पण तुला जायलाच पण सांगितलं होतं काशीला काल सक गेला सात आठ हजार रुपये दुधाला कमी पडली आणि दोन्ही पोर व्हायली निघली हीच काशी झाली काल तुझी बरं बर चा हाऊस हो आपल्याला नाही हिला फक्त ट्रीप काढणारा बाबा भेटला पाहिजे बी लागलीच त्याला या हिन या हिन गचपान घेऊन निघली काशी काशी तर मी बाराव्या बाराव्या देत ओवी मी ओव्याप्रमाणे पाठ पर्यंत येणार मुक्षण उदार होय किर काशी शरीर ते थाई वेचकी जे मावलीची ओवी आहे बोगजगिरी नाही मग काय म्हणसं म्हणतो तो काशीला गेला लग पैत्र होता मरायची आटी सांगतो मरून सुद्धा पहिल्या काढवत घातो माणसाचा मृत्यू दिवसा झालेला असावा जरा आहे का उगत बावळात पण नका करी जाऊ काही काही लोक म्हणले तो दिंडीत मिळाला आजारीच होता हे असं नाही जसं आता लोकांनी एक झटका काढलाय अटॅक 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 एज्युकेटेड लोक आहे का अटॅक इज ए नॉट अ डिसीज अटॅक हा रोग नाही वाचता तर डॉक्टरला काय यावा तुम्ही आपल्या काय झाले लोकांनी ठोक ताडा अटॅक काय येतो अटॅक म्हणजे काय एका मीट सांगत तुम्हाला तुमच्या मनावर एखाद्या गोष्टीचा आघात जर झाला तर ती गोष्ट तुम्ही कुणापशी तरी बोलून दाखवली पाहिजे म्हणजे ती गोष्टीचं भांडवल कमी होईल आपल्या इज्जत जाऊ नये म्हणून घरातली संकट माणसं स्वतःच्या अंगावर घेऊन जगतात काय मते उदाहरणार्थ एखाद्या माणसाची पत्नी लवकर गेली पत्नी लवकर गेली जाऊ नाही आणि महिला मंडळ मरण्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो तुम्ही आम्हा राहा आम्हाला पुढं राहा याच कारण सांगतो तुम्हाला तुम्ही भांडे घासून जगू शकता दुनं धुवून जगू शकता तुम्ही नातो संभाळून जगू शकता पहाडा सारखी माणसं दीड जमले त्या सणबाईचा अपमान सहन करून जगू शकत नाही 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 कधीच नाही बैलाला हात मारली तर बैल मागं वळत होता आणि टीका मारला तर खालून ढेकूळ निघत होत एवढी ताकद असताना माणूस दीड दमडीच्या सुनानं केलेला अपमान तो मात्र सरळच करू शकत नाही ज्या मात्रेची ती बायको गेली महाराज तेव्हा सत सगळं ठरवलं आता ते फक्त म्हणायचं बरं आहे मजा नाही त्याच्यात एक सुना सुना ती एक सत